नमस्कार. नवरात्रीचे 9 दिवस आपण अध्यात्माचा जागर केला. अध्यात्माच्या विविध पैलूंवरचे व्हिडिओ या काळात अपलोड झालेले आहेत, आपण बघू शकता. नवरात्र म्हणजे स्त्री शक्ती आणि या स्त्री शक्तीची ओळख करून देणारा एक व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. प्राध्यापिका खानविलकर मॅडम यांनी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. स्त्री शक्तीचा विषय निघाला की ज्यांची आठवण काढल्याशिवाय आपण राहू शकत नाही अशा अहिल्याबाई होळकर यांच्याविषयीची माहिती त्या देत आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊया अहिल्याबाई होळकरांविषयी.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी प्राध्यापिका नीता योगेंद्र खानविलकर. नवरात्रोत्सव हा श्री दुर्गा मातेचा म्हणजेच स्त्री शक्तीचा उत्सव होय. महिषासूर नामक असुरानं आपल्या भक्तीनं अपार शक्ती प्राप्त केलेली होती. ज्या शक्तीनं त्याने अजेय होण्याचा वर मिळवल्यामुळे तो उन्मत्त झाला आणि तिन्ही लोकांत आतंक माजवू लागला. त्याला आटोक्यात आणणं देवांना शक्य नव्हतं, म्हणून त्यांना देवी दुर्गा म्हणजेच पार्वती मातेला योद्धारूपात आणावी लागली. अर्थात देवांनाही जेव्हा अशक्य झालं तेव्हा त्यांना स्त्री शक्तीचीच मदत घ्यावी लागली. इतकंच काय तर सर्जनशीलता ही म्हणूनच स्त्रियांमध्येच आहे. आपण पाहत आलेले आहोत की प्रत्येक काळामध्ये स्त्रियांनी क्रांती घडवलेली आहे. अशाच एका क्रांतिकारी स्त्रीची हकीकत आज आपण पाहणार आहोत. ही स्त्री म्हणजेच 18व्या शतकातील महान अशी लोकमाता अहिल्यादेवी होळकर. 1766 ते 1795 हा अहिल्याबाईंच्या जीवनातील स्वयंकर्तृत्वाचा आणि भारतातील महिलेच्या महान मुत्सद्देगिरीचा, न्यायनिपुण नीतीच्या धैर्यशाली धोरणाचा गौरवशाली असा कालखंड होता. ज्या समाजरचनेत कोणतीही उन्नतीची साधनं स्त्रियांना उपलब्ध नव्हती, तेव्हा या महान कर्तृत्वशाली महिलेनं पतीबरोबर सती न जाता प्रजापालन करण्यासाठी जीवन जगण्याचा स्वीकार केला. ही प्रजावत्सल राणी जनमानसाच्या डोळ्यांतील पाणी पुसणारी खरी लोकमंगल माता झाली. तेजस्विनी अहिल्याबाई होळकर या पुण्यशील धार्मिक म्हणून अवघ्या जगास माहीत आहेत. परंतु ठिकठिकाणचे घाट, देवळे, विशेष म्हणजे काशी विश्वेश्वर येथील मंदिर, धर्मशाळा, अन्नछत्रे, विहिरी, तळी, कुंडे, रस्ते यांसारखे प्रचंड कार्य आसेतू हिमाचल पसरलेलं आहे. पाणपोया, अन्नछत्रे आज 200-250 वर्षानंतरही चालू आहेत. हे कार्य अनेक मुखानं त्यांची धर्मपरायणता आणि औदार्य गरजून सांगत आहेत.
परंतु आश्चर्यानं थक्क करतं ते त्यांचं अपार शहाणपण, मुत्सद्दीपणा, ज्ञानलालसा, असामान्य तडफ, हिशोबातली समूळ पारंगतता, तेज, झुंज घेण्याचा खंबीरपणा, प्रजावत्सलता, अचूक न्यायदान, आत्मविश्वास, पुरुषार्थ, रणकौशल्य, संरक्षण व्यवस्था, गुप्तहेर खातं, स्वाभिमान, राज्यकारभाराची जाण, रणकौशल्य आणि माणुसकीशी घट्ट नातं असणारं परदुःख कातर असं मन. पेशव्यांच्या गादीशी असलेली निष्ठा, जिद्द, बाणेदार वृत्ती, साधी राहणी आणि कल्याणकारी विचारसरणी. लोकमाता, पुण्यश्लोक, देवी, गंगाजळ निर्मळ या सगळ्या पदव्या अहिल्याबाईंना लोकांनी अर्पण केल्या. अगदी मनापासून, हृदयापासून. कुठलाही पदवीदान समारंभ न होताही या पदव्या आजही टिकून आहेत. अहिल्याबाईंनी अत्यंत प्रेमानं सामान्य माणसांचं हित बघितलं. प्रजेतील गरिबांना जास्तीत जास्त सुखानं जगता यावं इकडे त्यांनी लक्ष दिलं. त्या धार्मिक होत्या, परंतु एक राज्यशासक म्हणून त्यांचं कर्तृत्व फार महत्त्वाचं आहे. अपार शहाणपण आणि तडफ असणारी ही अलौकिक स्त्री होती. खंबीर मन आणि चातुर्य यामुळे अनेक संकटे त्यांनी पार केली. न्यायदान तर इतकं अचूक की भांडणाऱ्या दोन्ही बाजू त्यांना दुवा देत. रणनीतीची जाण त्यांना होती. एका नजरेत हिशोब करण्यात त्या तरबेज होत्या. त्या स्वतः युद्धात उतरत होत. तोफा ओतणं, जंबुऱ्याच्या गोळ्या तयार करणं याचं शास्त्र त्यांना माहीत होतं. घोड्यावर स्वार होण्याचं कौशल्य तर होतंच, पण त्यांनी स्त्रियांचे सैनिक दलही तयार केलेलं होतं. मातीवर, देशावर निष्ठा, बाणेदार वृत्ती, साधी राहणी, उच्च चरित्र हे त्यांचे विशेष. त्यांचं कौटुंबिक जीवन अत्यंत दुःखी, काळकुट्ट होतं, पण प्रशासन धवलशुभ्र, निष्कलंक होतं. त्या धार्मिक होत्या, पण धर्मांध नव्हत्या. त्यांच्या दूरदृष्टीमुळे मंदिर, दर्गे, अन्नछत्रे वगैरे ठिकाणी त्या त्या कार्यांच्या खर्चासाठी त्यांनी सालिना उत्पन्न करून ठेवलं. लग्न झालं तेव्हा अहिल्या केवळ 10 वर्षांची होती. मल्हाररावांनी तिच्यातलं तेज, हुशारी जाणून तिच्या शिक्षणासाठी गुरु नेमले. तिची बुद्धी प्रखर होती. अवघी 20-22 वर्षांची अहिल्या कुशल प्रशासक झाली. प्रत्यक्ष पतीलाही दंड ठोकून वसूल करणारी नव्हे, स्वतःच्या मुलाच्या चुकीस्तव मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावणारी, कठोर शिस्तीत राज्यकारभार राबवणारी अशी होती. अहिल्याबाईंनी इंदोरात तोफांचा कारखाना उघडला. त्या स्वतः तिथे जात. हस्तनाला, जेजाला, मिलाप, सुरतनाला, सुरुंग यातला फरक त्यांना माहीत होता. बत्तीबास, गाडे, गोळ्या यांच्यावर त्या स्वतः नजर ठेवत.
पानिपतचं सैन्य पाणी पाणी करून मेलं हे त्यांनी लक्षात ठेवून ठिकठिकाणी विहिरी खोदून घेतल्या. दंगा फसादाच्या वेळी आश्रयस्थाने हवेत म्हणून धर्मशाळा बांधून घेतल्या. आधीचं महिष्मती, आताचं महेश्वर हे मल्हारराव होळकरांनी जिंकलेलं नर्मदेच्या काठी वसलेलं संस्थान अहिल्याबाईंना खूप आवडे. त्यांनी तेथे राजधानी स्थापन केली. खाजगी पैसा खर्च करून नर्मदेत सुंदर घाट बांधले. कलापूर्ण देवळांतून मंत्रजागर होऊ लागला. नव्या पेठा, नव्या हवेल्या, विणकर आले, सोनार आले. नामवंत वैद्यांना आमंत्रण देऊन क्षय या रोगावर संशोधन सुरू झालं. संस्कृत पाठशाळा उघडली गेली. विद्वानांना, कलावंतांना राजाश्रय मिळू लागला. महेश्वरचं सांस्कृतिक वैभव वाढलं. मुलींची पाठशाळा आणि स्त्रियांना शस्त्रशिक्षण हे काम अहिल्यादेवींनी सुरू केलं. जिल्हा परिषदा, खेड्यापर्यंत न्याय, कुटीर उद्योग, हुंडाबळी, दारूबंदी हे सारे कार्यक्रम अहिल्यादेवींनी प्रथम सुरू केले. त्यांनी जंगलतोडीस विरोध केला. हुंडा देणाऱ्यास आणि घेणाऱ्यासही शिक्षा ठोठावल्या. काशी येथे वेदाभ्यास करण्यासाठी ब्राह्मणांना ब्रह्मपुरीची स्थापना करून दिली. त्यांनी स्वतःचं जीवन पवित्र, त्यागमय ठेवून जनतेपुढे आदर्श ठेवला होता. त्या नेहमी म्हणत, स्नानानं देहशुद्धी, ध्यानानं मनशुद्धी आणि दानानं धनशुद्धी होते. त्यांनी आपली खाजगी संपत्ती दानधर्मात आणि अनेक ठिकाणी देवळे, घाट बांधण्यात खर्च केली, ते केवळ प्रजेच्या सुखासाठी. आपल्या वंशजांनी खर्डा येथे निजामाच्या विरोधात पराक्रम गाजवला या आनंदात नर्मदा मातेची ओटी भरून हत्तीवरून महेश्वरात साखर वाटली. होळकरांची शौर्यगाथा साजरी केली. पण दिवसेदिवस त्यांना अशक्तपणा येऊ लागला. अन्नावरची वासना उडाली. ते काळेभोर तेजस्वी डोळे खोल जात होते. टवटवी संपत होती. श्रावण महिना असूनही अहिल्यादेवी निजून होत्या. याचा अर्थ प्रजेला समजत होता. ना कधी जातीपाती पाहिल्या, ना भेदभाव केला. या समृद्ध राज्याची महाराणी असूनही भोग दूर ठेवले. कर्माचा फक्त कर्मयोग, रिद्धिसिद्धी हात जोडून उभ्या होत्या. पण सर्व भोगविलास पतीच्या चितेत टाकले. खऱ्या सती झाल्या. मुल्ला मौलवींच्या पीरदर्ग्यांतून अहिल्याबाईंसाठी प्रार्थना होत होत्या. देवळादेवळातून मृत्युंजय मंत्र चालू होता. श्रीमंत पेशवे दरबारातून प्रकृतीची चौकशी करण्याविषयी आलेल्या पत्रातून मजकूर ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. ओम नमः शिवाय शब्द उच्चारला आणि अहिल्यादेवींचं नामस्मरणाच्या घोषात देहावसान झालं. त्याच समयी प्रातःकाळी दर्शनी गायीनं हांबडून म्हणजेच हंबरडा फोडून प्राण सोडला. तो दिवस श्रावण वद्य चतुर्दशी, तारीख 13 ऑगस्ट 1795.
सारं महेश्वर हुंदक्यांनी गदगदून गेलं. महेश्वरची सारी फुलं वाड्यावर आली. अहिल्याबाईंची पालखी सोन्यामोत्याच्या माळांनी सजली. नर्मदेला अनावर पूर आला. दशदिशा रडत होत्या. अहिल्याबाईंची पिळाची पगडी आणि निशाण पुढं निघालं. महेश्वर पोरकं झालं, प्रजा पोरकी झाली. पुण्यश्लोक लोकमाता कर्मयोगिनी तेजस्विनी अहिल्यादेवी होळकर नर्मदा मातेच्या मांडीवर चिरनिद्रा घेण्यासाठी अखेरच्या यात्रेला निघाल्या होत्या. प्रजा स्वयंस्फूर्तीनं जय जयकार करीत होती. कर्मयोगिनी अहिल्यादेवी अमर आहेत. गयेच्या विष्णू मंदिरात आणि महेश्वरमध्ये अहिल्याबाईंची मूर्ती स्थापन करण्यात आलेली असून आजही मोठ्या भक्तिभावानं तिची पूजा केली जाते. जय मा दुर्गे.